सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वजण कशा आहेत? आज आपण करणार आहे टमॅटोची भाजी. जिरं मोहरी घालून घेतलेला आहे. कांदा घालायचा. कांदा चांगला भाजला, थोडासा गरम मसाला घालायचा, हळद घालायची, आपल्या आवडीप्रमाणे कांदा लसूण मसाला घालायचा म्हणजे लाल तिखट. चांगलं भाजून झालं की टमॅटो घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी साखर घालायची. टमॅटो आपला आंबट असतो त्यामुळं. असंच त्याला एक पाच दहा मिनटं वाफलून घ्यायचं. टमॅटोला पाणी सुटलेलं आहे, त्या शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. भाजी झाली आपली तयार.